तुमची मुलं पण हट्टीपणा, चिडचिड करतात, तुमचं सांगितलेलं ऐकत नाही, तर या गुढीपाडव्याला करा हे खात्रीशीर उपाय. 80 वर्षांनी हा योग जुळून आलाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजकालचे सगळेच मुलं हट्टी आहेत. खूप कमी मुलं असे असतील की ते समजूतदार आहेत. काही मुलं तर आपल्या आईवडिलांचं किंवा वडीलधाऱ्या माणसांचं सांगितलेलं ऐकतच नाही. टीव्ही आणि मोबाईलमुळे मुलांच्या मनावर खूप परिणाम होत आहे. मुले चिडचिड करणे, हट्टीपणा करणे, कोणाचं सांगितलेलं न ऐकणे, मोठ्या आवाजात बोलणे यासारख्या समस्या प्रत्येकाच्याच घरात आहेत. मुलं अगदी लहान असो किंवा मोठे, सगळे सारखेच. त्यामुळे या गुढीपाडव्याला असे काही खास उपाय केल्याने तुमचे मुलं समजूतदार बनतील. तुम्हाला जसे हवे तसे तुमचे मुलं वागतील. त्यासाठी येत्या गुढीपाडव्याला तुम्हाला काही खास उपाय करायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चैत्र महिन्यात येणारा हा गुढीपाडवा खूप शुभ आहे. 80 वर्षांनी हा योग जुळून येत आहे. त्यामुळे या पाडव्याला आपल्या मुलांसाठी काही उपाय केल्याने खूप लाभ होणार आहेत. ज्यांची मुलं सतत चिडचिड करतात, अभ्यासात मन लागत नाही, सतत खेळण्याकडे लक्ष असतं, अशा मुलांसाठी हे उपाय खूप उपयोगी ठरतील. त्यामुळे जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पिंपळाचे झाड हे खूप पवित्र मानले जाते आणि अशी मान्यता आहे की या झाडामध्ये भगवान विष्णू व दत्तात्रयांचा वास असतो. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक दिवा लावावा आणि या पिंपळाजवळ गूळ व फुटाणे ठेवावेत. तुमच्या घरातील जे मुलं सतत चिडचिड करतात त्यांना या झाडाजवळ घेऊन जावे व 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालण्यास सांगावे. प्रदक्षिणा घातल्यानंतर या झाडाला तुमच्या मुलांच्या हाताने पाणी घालावे. हा उपाय गुढीपाडव्यापासून रोज 21 दिवस करावा. या उपायाने तुमचे मुलं शांत होतील व नेहमी अभ्यासात मग्न राहतील. दुसरा उपाय म्हणजे आईने सकाळी लवकर उठून देवांची पूजा करायची आहे आणि एक दिवा लावायचा आहे. दिवा कोणताही घेतला तरी चालेल. दिव्यात फक्त मोहरीचे तेल टाकायचं आहे आणि त्यात भीमसेनी कापूर व 7 मिरी टाकायचे आहेत आणि दिवा पेटवायचा आहे. त्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला घेऊन देव्हाऱ्यासमोर बसून 108 वेळा आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण करायचे आहे. हा उपाय पाडव्यापासून येणाऱ्या प्रत्येक शनिवारी करायचा आहे. मुलं लहान असो किंवा मोठी, ऐकत नसतील किंवा व्यसनी असतील तर हा उपाय नक्कीच प्रभावी ठरेल. आपल्या मुलांना चांगलं वळण लागावं ही प्रत्येकच आईबापाची इच्छा असते. त्यासाठी एक खात्रीशीर उपाय करून पहा. तुमच्या मुलांनी जर तुम्हाला काही प्रश्न विचारला तर त्याचे उत्तर नेहमी नम्रपणे द्या. मुलांशी प्रेमानेच बोलावं. मुलांसमोर आई-वडिलांनी भांडण करू नये व अपशब्द बोलू नये. मुलं आपल्या आई-वडिलांचं अनुकरण करत असतात. सोमवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन तुमच्या चिडचिड करणाऱ्या मुलांच्या हातून महादेवाच्या पेंडीवर 11 बेलपत्र व धोत्र्याचे फूल ठेवावं आणि महादेवाला प्रार्थना करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा 101 वेळा जप करावा. हा उपायही खूप प्रभावशाली आहे. लक्षात ठेवा, कोणताही उपाय करताना मनात श्रद्धा असणे खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर तुम्हाला यश मिळणार नाही. मनात श्रद्धा ठेवून यातील कोणताही एक उपाय केल्याने नक्कीच फरक जाणवेल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.